श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. तर आपण बघूया शंख हा का वाजवला जातो, यामागे कोणते धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अशा तिन्ही अंगांनी महत्त्व आहे. तर धार्मिक कारणे प्रथम आपण बघूया. पहिले म्हणजे शुभ आणि पवित्रता दर्शवणारा शंख वाजवल्याने वातावरण शुद्ध होते आणि देवतेचे आवाहन होते. दुसरे म्हणजे पूजेची सुरुवात. हे आपल्या सर्वांनाच माहिती असेल. प्रत्येक पूजेच्या आधी आणि नंतर शंख वाजवला जातो. ते देवतांच्या उपस्थितीचं प्रतीक मानला जातो. तिसरे म्हणजे दुर्गा, विष्णू यांचे हे आवडते. शंख हे विष्णू व दुर्गा देवीचे प्रमुख आयुध मानले गेले आहे. आता बघूया आध्यात्मिक कारणे. त्यात पहिले म्हणजे नकारात्मक शक्ती दूर होतात. शंखध्वनीमुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते असे मानले जाते. दुसरे, मन एकाग्र होते. त्याचा नाद, शंखाचा नाद ध्यानासाठी उपयुक्त असतो. तिसरे, नवचैतन्याचा संचार. शंखाच्या नादामुळे शरीरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता आपण बघूया वैज्ञानिक कारणे. त्यात ध्वनी लहरींचा परिणाम. शंखांचा आवाज दोनशे बहात्तर हर्ट्सच्या आसपास असतो. तो वातावरणातील रोगजंतूंवर परिणाम करतो. तसेच फुफ्फुसांची क्षमता वाढते. शंख फुंकताना श्वासावर नियंत्रण आवश्यक असते, त्यामुळे फुफ्फुस हे मजबूत होतात. शरीरात कंपने तयार होतात. या विशिष्ट ध्वनिलहरी शरीराच्या पेशींवर सकारात्मक प्रभाव टाकतात.
म्हणूनच शंख वाजवणं हे केवळ परंपरा नसून त्यामागे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याचा सखोल विचार आहे. त्यामुळे शंख हा वाजवलाच जातो. दुसरे म्हणजे फुफ्फुसांच्या स्नायूंचा विस्तार होतो. शंख वाजवल्याने प्रोस्टेट क्षेत्रावर दबाव पडतो आणि याने प्रोस्टेट स्वास्थ्य सुधारते. हे प्रोस्टेट वृद्धी रोखण्यात मदत करते. फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी व फुफ्फुसांच्या स्नायूंचा विस्तार व्हावा आणि श्वास घेण्याची क्षमता वाढते. तसेच थायरॉईड ग्रंथीत सुधारणा होते. शंख वाजवल्याने थायरॉईड ग्रंथी आणि व्होकल कॉर्ड्स यांचा व्यायाम होतो. बोलण्यात स्पष्टता येते, म्हणजेच की आपल्या बोलण्यात स्पष्टता येते आणि बोलण्यासंबंधित समस्या दूर होतात. बोबडे बोलणाऱ्या मुलांना शंख वाजवायला हवा, याने त्यांची वाणी सुधारेल. सुरकुत्या दूर होतात. शंख वाजवताना चेहऱ्याचे स्नायू खेचले जातात, याने फाईन लाईन्स आपोआप दूर होतात किंवा कमी होण्यास मदत मिळते. तसेच त्वचा रोग दूर होतात. रात्रभर शंखामध्ये पाणी भरून ठेवावे. सकाळी या पाण्याने शरीरावर मालिश करावी. याने त्वचा संबंधित जे काही आजार असतील ते दूर होतील. ताण दूर होतो. शंख वाजवल्याने डोक्यातील सर्व विचार दूर होतात आणि ताण कमी होण्यास मदत होते. तसेच नकारात्मकता दूर होते. शंख वाजवताना त्यातून जी काही ध्वनी बाहेर पडते, ज्याने नकारात्मकता दूर होऊन घरात सकारात्मकता पसरते.
हार्ट अटॅकपासून बचाव होतो. नियमित शंख वाजवणाऱ्यास हार्ट अटॅकचा धोका नसतो. शंख वाजवल्याने सर्व ब्लॉकेज उघडून जातात. हे सर्व काही शंख वाजवल्यामुळे होते.